हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आनंदाचा जावो. तर आज आपला पशुपती व्रताचा दुसरा सोमवार आहे आणि ह्या सोमवाराच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी पण पूर्ण माहिती सांगणार आहे की जे की पशुपतीचे नियम काय असतात, थाळी कशी असते, पूजा कशी करायची वगैरे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पशुपतीनाथ सोमवाराचं व्रत हे खूप साधं आणि सोपं आहे. तर त्यासाठी आपल्याला जास्तीचा महादेवच आपला काय आहे, एक भोळा आहे आणि त्याला कुठलीही सेवा फक्त मनापासून केली तर मान्यच असते. तर चला आपण इथं पंचामृत सुरुवातीला तयार करूया. तर मी इथे काय केलेलं आहे, दही घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा मध घातलेला आहे आणि दही, दूध, मध आणि साखर आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. तर असं हे आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. आणि आता पूजेच्या थाळीमध्ये मी काय काय घेतलेलं आहे, इथं घेतलेलं आहे बेल आणि एक अकरा मण्याचं पांढरं वस्त्र तयार करून घेतलेलं आहे. हे पंचामृत आहे, हे केशर आणि चंदनयुक्त पाणी आहे आणि इथे भस्म घेतलेलं आहे, पुन्हा गोपीचंदन जे आहे ते लावण्यासाठी घेतलेलं आहे आणि इथे तांदूळ घेतलेले आहेत आणि हळदी कुंकू जे आहे ते आपण गणेश आणि कार्तिकेच्या ठिकाणी लावणार आहोत. आणि इथे जे आहेत हे फुलं घेतलेले आहेत, फुलं मी कॅरीबॅगमध्ये घेतलेले आहेत, एक तांब्या भरून घेतलेला आहे आणि एक तुपाचा दिवा घेतलेला आहे आणि तांदूळ घेतलेले आहेत, एकशे आठ मोजून तांदूळ घेतलेले आहेत. धूप अगरबत्तीसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, भस्म घ्यायचं आहे. हे सर्व जे आहे ते मी ताटामध्ये घेतलेलं आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत पूजेला. जे सर्व जे आहे ते मी तुम्हाला पूजेला निघते वेळेस दाखवलेलं आहे. तर आज पूजेला जाते वेळेस थोडासा आपल्याला उशीर झालेला आहे. पूजा सकाळी सकाळी लवकरच करायची असते, पण मला आठ वाजून गेले होते, आठ सव्वा आठ झाले होते आजच्या पूजेला मला. तर चला असो, ह्यांचा डब्बा वगैरे द्यायचा होता, त्यामुळे मला थोडासा उशीर झाला. आणि कसं आहे ना, जे पण आपले डेलीचे कामं असतात ना ते पूजेच्या अगोदर केले तर चांगलं वाटतं आणि नंतर जर करायचे म्हटलं तर करायला काही नाही, होतात सगळे कामं, पण ते ना आंघोळ करून पूजा करून येऊन घरचे कामं करायला नको वाटतात. जे आपले दुसरे आहेत स्वयंपाकाच्या नंतरची कामं ते बरोबर वाटतात, पण जी कामं अगोदर करायला पाहिजे ते अगोदरच केली तर चांगले वाटतात. तर चला असो, ते कामं मी आवरून घेतले, त्यामुळे मला थोडासा उशीर झालेला आहे. आणि आता इथं आपल्याला पूजेला सुरुवात आपण केलेली आहे. तर पूजेला आपण नेहमीच ऐकत आलेलो आहोत, प्रदीप मिश्राजी महाराज आपल्याला पण नेहमी सांगतात काय, महादेवाला ज्यावेळेस आपण पाणी घालतो त्यावेळेस शिवलिंग जे आहे ते आपल्याला एक उदाहरण पण त्यांनी दिलेलं आहे.
हे दिसले पाहिजे असं जरा पुढून काढायचं ना व्हिडिओ. होय ग?
मला नाही जायचं ते.
तू तिथं गणपती पशी बसून गणपती बसून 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 काढणार व्हिडिओ.
नको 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 नाही नाही तिकडे माणसं नको.
मग काय जा कुठून काढ.
तर उदाहरण म्हणजे असं आहे की आपण कुणाचेही म्हणजे आपण कुणाच्याही घरी गेलो तर आपण दर्शन घेतो, देवाच्याही घरी गेलो तर अगोदर दर्शन घेतो. तसंच मग जे शिवलिंगाचे आपण पाय म्हणतो ते आपल्याला सुरुवात ही जलधारातूनच होते. इथं मी सुरुवातीला जे पाणी घातलेलं आहे ते आहे गणपतीचं स्नान आणि दुसरं जे आहे ते कार्तिकीचे आहे, तिसरं जे आहे अशोक सुंदरीचं आहे आणि चौथं जे आहे ते पार्वतीचं हस्तकमळ आहे. तर अशा प्रकारे ह्या चार जाग्यावरती पाणी आपल्याला अगोदर घालून घ्यायचं आहे आणि नंतर जे घालायचं आहे ते आपल्याला शिवलिंगावरती घालायचं आहे, ज्या की पार्वत हे शंकराचे सर्व मुली म्हणजे पुत्री ज्या आहेत त्या तिथं विराजमान आहेत असं म्हटलं जातं. तर तिथं सगळा अभिषेक जो आहे आपल्याला तो तिथून करायचा आहे. तर मी सर्वप्रथम पाण्याचा अभिषेक केलेला आहे, नंतर चंदनाचा केलेला आहे आणि नंतर पंचामृताचा केलेला आहे आणि पुन्हा पाण्यानं जी आपली शिवलिंग आहे ती मी धुवून घेतलेली आहे. किती सुंदर दिसते ना, मला तर खरंच खूप छान वाटते. एकदम स्वच्छ केल्यावरच छान दिसते ती, सजवण्यापेक्षा मला स्वच्छ केलेली जास्त छान वाटते आणि सजवल्या तर खूपच छान वाटते. बऱ्याच जाग्यावर एकदम अशा छान शिवलिंग आहेत. ही शिवलिंग जी आहे ना जरा पांढरट पडलेली आहे, पण असो, देव हा देवच असतो आणि भाव तिथे देव असतो.
हेच बऱ्या म्हणायला लागली.
तर आता सर्व अभिषेक झाल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, सर्वप्रथम जी आपण तुपाची आरती आणलेली आहे ती आरती मी इथे लावून घेतलेली आहे. धूप आणि आरती आपल्याला सर्वप्रथम लावून घ्यायची आहे. असं म्हणतात पूजा करते वेळेस सर्वप्रथम धूप आणि दीप लावून घेतल्याच्या नंतरच पूजा करावी. अगोदर पूजा करून घ्यायची आणि नंतर धूप दीप लावायचं, ते काही हे नाही आहे म्हणजे योग्य नाही असं म्हणतात. तर असो, मी पण लावून घेतलेलं आहे धूप आणि आरती. तर इथे मी काय केलेलं आहे, बेल आणि तांदूळ दोन्ही पण आणलेले आहेत. ज्यावेळेस मला एकशे आठ बेल भेट भेटतो त्यावेळेस मी तांदूळ वाहत नाही, पण ज्यावेळेस मला तांदूळ भेटत नाही त्यावेळेस मी बेल वाहून घेते.
कुंकू नसतात लागलं.
तर इथं आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकू जे आहे ते अशोक सुंदरी, गणपती बाप्पा आणि कार्तिकी, तसेच पार्वतीचं जे हस्तकमळ आपण म्हणतो तिथे लावून घ्यायचं आहे.
गणपती कुठे?
तर ह्या चारही जाग्यावरती अगोदर लावून घ्यायचं आहे आणि नंतर शिवलिंगावरती अक्षता वाहून घ्यायच्या,
महादेव.
तसेच चंदन आणि भस्मसुद्धा लावून घ्यायचं आहे.
इथं पण कोणतरी आहे ग.
तर इथं अक्षता वगैरे लावून झाल्या की मी फूल वाहून घेतलेलं आहे. आणि गणपती बाप्पांचं आवडतं फूल जे आहे ते जास्वंदाचं आहे. आपल्या पार्वती माताचं देवीचं जे लाल रंगाचं फूल देवीला अतिशय प्रिय आहे, म्हणून ते लाल रंगाचं फूल मी हस्तकमळावरती ठेवलेलं आहे आणि चंदन लावून घेतलेलं आहे सर्वप्रथम. आणि आता इथं पण चारही जागेवरती मी चंदन लावून घेतलेलं आहे आणि आता लावत आहे भस्म. भस्म माझ्याकडचा जो मोठी वडी होती ती माझी मोडलेली आहे, कारण एक दोन वेळेस भिजली होती त्यामुळे तिचे दोन चार भाग झालेले आहेत. तर मी तसे डब्बीत भरून ठेवलेले आहेत. तर हा जो भस्म मी लावलेला आहे ना, जसा आपण कपाळावरती लावतो तसाच लावलेला आहे, पण इथे काय झालेलं आहे ते बाबा म्हणले असा आडवा भस्म इथं लावायचा नाही आहे, उभा लावायचा आहे. तर बघूया, तुम्हाला संध्याकाळच्या पूजेमध्ये मी दाखवते उभा मी कसा लावलेला आहे. बघा इतकी जरी पूजा केली तर किती छान वाटते ना खरंच. तर चला चंदन आणि भस्म मी दोन्हीही लावून घेतलेला आहे आणि आता वस्त्र घातलेलं आहे आणि सर्वप्रथम बेल वाहून घेते. इथं मध्ये दुसरे काका आले होते, त्यांनी पाणी घातलेलं आहे. असो, दुसऱ्याच्या पूजाला आपण कधीही आडवं यायचं नाही आहे. तर इथे एकवीस बेलपत्र जे आहेत ते मी वाहून घेतलेले आहेत. आणि एकवीस बेलपत्र झाल्याच्या नंतर आपल्याला इथं काय त्या पाण्यामुळे आपले हे फुलं जे आहेत थोडेसे साईडला गेले होते आणि थोडीशी वाऱ्याची झुळूक आली आणि बेलपत्र जे आहे ते खाली पडले. खाली म्हणजे बरोबर गणपतीच्या आणि अशोक सुंदरीच्या जागेवर जाऊन पडलेले आहेत आणि एक पा पार्वतीच्या जागेवरती पण जाऊन पडलेलं आहे. तर आमची pratiksha म्हणत आहे त्यांची पण इच्छा आहे की आम्हाला सुद्धा बेलपत्र व्हावं म्हणून. ठीक आहे म्हणलं चालेल, म्हणून मी ते दोन तीन बेलपत्र जे आहेत ते खालीच ठेवलेले आहेत. आणि आता सर्व सगळीकडे थोडीशी फुलांची आरास करून घेते, जास्तीची काही नाही आहे पण जेवढे आहेत तेवढे मी करून घेते. हे बघा छान इथे असे आरास आपण करून घेतलेले आहे. आणि महादेवाचा आवडता रंग पांढरा आहे आणि पांढऱ्या शुभ्र फुलांनी इथे मी आरास करून घेतलेली आहे. छान वाटत आहे आरास केलेली पण. आणि आता राहिलेले आहेत आपल्या अक्षता. ते बाबा मला सांगत आहेत इथे.
नाही. आता जाऊ दे, तुम्ही काय करीत असेल चुकीचा, तुम्ही कसा लावला असाच हा हा हे बरोबर लावा.
हा, मग इथं पण लावला ना असं, पण इथं कसं लावायचं? हा,
हे काय म्हणते, उभा आला असा व्हायला.
मग इथं असेच बुट लावायचे.
हा जाऊ दे आता, जाऊ दे आता, केली मान्य करते देव, काय नाही.
आता तिथं ते तसेच बघितलं नाही.
चूक म्हणून देणे घेणे. एकाने मग अशी नारळ फोडावं म्हणलं सोमवारचा व्हा फोडू नका.
हा हा, नाही फोडतच नाही त्याला पण हे.
आता त्याला माहिती हा त्याने फोडा म्हणलं मला माहित नाही. अरे बाबा, वायाचा उद्या फोडता येईल.
तरी ते बाबांनी जे सांगितलं मी तुम्हाला अगोदरच सांगितले आहे आणि त्यांनी सांगितले तर आज श्रीफळसुद्धा कोणीतरी फोडलेलं आहे. असं ज्याला माहीत नाही ते करतात आपले भोळ्या भावानी पूजा. तिथे श्रीफळ फोडलेलं आहे. तसेच तिथे जे चाफ्याचं फूल आहे ते सुद्धा वाहिलेलं आहे. चाफ्याचं फूल मला वाटतंय देवाला वर्ज्य आहे. मी केतकीचं ऐकलेलं आहे आणि दुसरं चंफा म्हणून म्हणतात, मग ते चाफ्याचं आहे कशाचं आहे मलाही नाही माहिती, पण बहुतेक चाफ्याचंच असं असावं असं मला वाटतंय. तर ते सुद्धा इथं वाहिलेलं होतं, तर मी ते खाली काढून ठेवलेलं आहे आणि तांदूळ जे आहेत ते मी वाहून घेतलेले आहेत. तर इथे एकशे आठ तांदूळ जे आहेत ते मी घरूनच मोजून आणलेले आहेत आणि इथं आपल्याला जप करत वाहून घ्यायचे आहेत. एक एक करून व्हायचे आहेत, एकदम टाकायचे नाहीत आपल्याला. pratiksha आलेली होती सोबत, इथं आवर म्हणते मला, तर ठीक आहे म्हणलं मी आवरते. आणि अशी आपल्याला ह्याची पूजा करायची आहे. बस संध्याकाळी आपल्याला जी पूजा आपण करतो ना त्यावेळेस आपल्याला अभिषेक नाही केला तरीही चालतं. पाण्याचा शिडकारा करून आपल्याला थोडीशी पूजा करायची आणि पाच दिवे लावायचे आहेत. पाच दिवे लावल्याच्या नंतर सहा दिवे आणायचे आहेत आणि सहावा दिवा त्यांच्यासोबत ठेवायचा आहे आणि पाच लावून घ्यायचे आहेत. तसंच प्रसाद करून आणायचा आहे. जो प्रसाद आपण करतो तो प्रसाद दुसऱ्या कुणालाही द्यायचा नाही आहे. दोन भाग देवापुढे ठेवायचे आणि एक भाग घरी घेऊन जायचा. त्याचे भागसुद्धा आपल्याला देवापाशी आल्याच्या नंतर करायचे आहेत. आणि जो दिवा आपण घरी घेऊन जातो ना तो दिवा आपल्याला घरी गेल्याच्या नंतर आपल्या दरवाजाच्या उजव्या साईडला लावून घ्यायचा आहे आणि तिथेसुद्धा आपली मनोकामना जी आहे ती पूर्ण करायची म्हणजे सांगायची आहे. तसेच पहिल्या सोमवारी आपल्याला स ही जी पूजा आपण करतो ना, सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाला पाणी घालतो ना त्यावेळेस आचमन करायचं आहे, संकल्प सोडायचा आहे. आपल्याला जे पण आपलं गोत्र असेल त्या त्याचं नाव घेऊन सोडा. थोडेसे हातामध्ये पाणी घ्या, फुलाक्षता घ्या, नसता आपल्याला तेवढं घ्यायचं आहे आणि ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः असं म्हणून आपल्याला आच आचमन करायचं आहे आणि संकल्प पण सोडायचा आहे. तर चला इथं पूजा आपली झालेली आहे आणि आरतीसुद्धा मी करून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं संकल्प सोडते वेळेस आपल्याला गोत्र माहीत नसेल तर कश्यप नाव नावाने आपण तिथं संकल्प सोडायचा आहे आणि आपला पूजेला म्हणजे जी पण मनोकामना आहे ती पहिल्या सोमवारी आपल्याला बोलायची आहे.
चला बाई, पटकन माझं आवरतो. नऊ वाजले.
तर चला असो, घरी आल्याच्यानंतर माझी घरची पूजा राहिलेली होती. तर आज मी देवाचे रंगपंचमीच्या दिवशी थोडेसे वस्त्र जे आहे तो रंग वगैरे लागलेला होता, तर तो मी आज काय केलेले आहे, त्यांचे वस्त्र जे आहेत ते क्लीन केलेले आहेत आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत.
आजची जी पूजा आहे ती बिना वस्त्र बिना हार घालता मी केलेली आहे. तर ही आपली रोजची जी देवपूजा आहे ती आपली झालेली आहे. आणि आता उपवासासाठी मी काय केलेलं आहे, थोडेसे चिप्स तळलेले आहेत. तर हे बघा चिप्स, तुम्हाला मी म्हणलं एवढी मेहनत घेऊन माझे चिप्स जे आहेत ते खराब झालेले आहेत, म्हणजे त्याला लाल रंग जो आहे तो आलेला आहे. तर बघा तुम्ही बघितले आहेत ते कसे झालेले आहेत. तर आणि इथं आपली ही दुपारची एक दीडची वेळ आहे बघा, तोपर्यंत आपला दिवा चालू होता आणि कसा शांत स्तब्ध असा जळत आहे. मला खूप छान वाटलं एकदम, म्हणजे उन्हाचा पारा झालेला होता तरी पण आपला दिवा जो आहे तो एकदम शांततेनं जळत होता. तर चला असो, तुम्हाला मी शेअर केलेला आहे. दिव्यामध्ये फूल पण छान असं तयार झालेलं आहे. तर सर्वांना हा दिवा बघून मी तुम्हाला बोलत आहे, सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर इथे आम्ही आलेलो आहोत फर्निचरच्या दुकानामध्ये. फर्निचरची जी खरेदी आहे ती भावानी केलेली आहे, मी काहीही केलेलं नाही आहे, फक्त मी सोबत आलेली आहे इथं आणि बघितलेला आहे. हा जो सोफा कंपाऊंड बेड आहे तो घेतलेला आहे. इथलं ग्रे कलरचं जे कपाट आहे ते घेतलेलं आहे, पण जो सोफा कंपाऊंड बेड आहे त्याचा सुद्धा कलर ग्रेमध्येच घेतलेला आहे. ते बनवून देणार आहेत, हे फक्त शॅम्पल जे आहे ते आपल्याला बघण्यासाठी ठेवलेलं आहे. तर चला इथे हे बघून झाल्याच्या नंतर मला पाच वाजलेले आहेत आणि पाचच्या नंतर मी घरी आलेले आहे. आणि ही तर जी दिसते ना फ्रेम, ही आम्ही घेतलेली आहे. तर कशी वाटते मला नक्कीच सांगा. तर चला इथं बघून झालं की मी लगेच घरी आलेली आहे आणि लगे हात मी स्वयंपाकाला लागलेली आहे पटपट. हा जो प्रसाद आहे तो मी करून घेतलेला आहे आणि ही जी आहे आपली संध्याकाळची पूजेची थाळी आहे बघा. तसे फुलं वगैरे मी अलग ठेवलेले आहेत. हे बघा, हे कॅरीबॅगमध्ये फुलं घेतलेली आहेत आणि ही पूजेची थाळी मी घेतलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये रवली, मोहरी, गुलाब, गुलाल वगैरे सुद्धा घेऊ शकता. आणि ही आपली संध्याकाळची पूजा आहे.
माहिती नाही
तर संध्याकाळी मी पटकन जलाभिषेक करून घेतला. संध्याकाळची पूजा तशी सोपी आहे आणि त्या बाबांनी सांगितलं तसं मी जो भस्म आहे ना तो मी ह्या प्रकारे लावून घेतलेला आहे.
मध्ये कोण
त्यांनी असंच इथं केलेलं होतं, त्यांनी शेवटला लास्टला पूजा केली होती आणि मग मी ती बघून केलेली आहे. बरोबर आहे का चुकीची आहे ती मला तुम्ही नक्कीच सांगा, ज्याला माहीत असेल त्यांनी तरी सांगा.
नंतर बघते, नंतर बघते ग जाऊन.
तर चला असो, ही आपली जलाभिषेक झालं की लगेच आपल्याला थोडीशी जी फुलांची सजावट आहे ती आपली करून घ्यायची आहे.
चला, ही झालेली आहे आपली संध्याकाळची पूजा आणि तुम्हाला थोडीशी मी पूजेची माहिती, थोडेसे नियम जे आहेत ते सांगितलेले आहेत. तर बस, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथं ना संध्याकाळची जी पूजा आहे आपली, ते इथं आपल्याला सहा दिवे जे आहेत ते सोबत ठेवायचे आहेत आणि पाच जे आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत. आणि तो एक सोबत जो ठेवलेला आहे ना, तो दरवाजाच्या राईट साईडला आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि आपल्या भोलेनाथाचं, श्री भगवान शंकराचं स्मरण करून तो आपल्या दरवाज्यात लावून घ्यायचा आहे. तर चला, इथं सर्व झाल्याच्या नंतर मी लगेच प्रसाद दाखवलेला आहे आणि जो नैवेद्य अर्पण केला आहे तो त्याचे तीन भागसुद्धा केलेले आहेत आणि आरती लगेच करून घेतलेली आहे. तर इथं मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय.
हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि आत्ता आपण नुकते दर्शनाहून आलेलो आहोत आणि आत्ता वाजलेले आहेत साडेसात. तर चला, माझ्या तोंडात आहे खडीसाखर, जो की देवाचा प्रसाद आहे, तो मी खात आहे आणि खाता खाताच तुम्हाला बोलत आहे. तर असो, माझ्या चपात्या राहिलेल्या आहेत आणि आता एवढ्या चपात्या करून घेते आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे करणार आहोत आणि तुम्हाला मी आजचा व्हिडिओ शेअर करते.